एकशे चाळीस कोटी देशवासीय आणि हजारो वर्षांची परंपरा हे आपलं सामर्थ्य असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रसिद्ध पॉडकास्टर लेक्स फ्रीडमन यांच्या पॉडकास्टमध्ये प्रतिपादन. युद्धातून कोणतीही समस्या सुटू शकत नाही. भगवान बुद्धांची भूमी असलेला भारत नेहमीच चर्चा आणि सामंजस्याच्या भूमिकेचा पुरस्कार करत आला आहे, पंतप्रधान. अंधकारमय रात्र असली तरी पहाट नक्कीच होणार. संयम बाळगा, आत्मविश्वास ठेवा, आपल्यातला विद्यार्थी सदैव जागृत ठेवा, पंतप्रधानांचा तरुणांना सल्ला. न्यूझीलंडचे पंतप्रधान क्रिस्तोफर लक्सन पहिल्या भारत दौऱ्यासाठी आज नवी दिल्लीत दाखल. परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांशी झाली चर्चा. भारत न्यूझीलंड दरम्यान व्यापार आणि ग्राहकांना नव्या संधी खुल्या करणाऱ्या आणि दोन्ही देशांदरम्यान समृद्धीला चालना देणाऱ्या मुक्त व्यापार करारासाठी चर्चा सुरू. भूराजकीय आणि भू आर्थिक विषयांवरचा दहावा रायसीना संवाद उद्यापासून नवी दिल्लीत. या संवादासाठी परदेशी पाहुण्यांचं आगमन सुरू. मणिपूर आणि इम्फाळमधून अठ्ठ्याऐंशी कोटींचे अंमली पदार्थ जप्त. आंतरराष्ट्रीय टोळीच्या चौघांना अटक. अंमली पदार्थ तस्करी संघटनांचं जाळं उघडकीला आणण्यासाठी सरकार वचनबद्ध, गृहमंत्री. राज्य विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी भाजपानं तीन उमेदवारांची नावं केली जाहीर. संदीप जोशी, संजय केनेकर आणि दादाराव केचे यांना उमेदवारी. संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या तीनशे पंचाहत्तराव्या बीज सोहळ्यानिमित्त देहूनगरीत भाविकांची मांदियाळी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार प्रदान. आणि पाकिस्तानी लष्करावर मुश्की इथे आत्मघातकी हल्ला. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली. नव्वद सैनिकांचा मृत्यू झाल्याचा केला दावा. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी आशुतोष भालचंद्र.